जगातील सर्वात उंच 10 पुतळे. मित्रांनो, संपूर्ण जगामध्ये अनेक देश हे वेगवेगळ्या माध्यमातून आपापली विशेषता दर्शवण्याचा प्रयत्न करत असतात. अनेक देशामध्ये देवतांचे आणि महत्त्वपूर्ण व ऐतिहासिक भूमिका बजावणाऱ्या महान अशा व्यक्तींचे उंच उंच पुतळे उभा करण्यात आलेले आहेत. तसेच शक्य होईल तितका उंच पुतळा बनवला तर तो संपूर्ण जगातील सर्वांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरते व त्या व्यक्तीचीही जगात सर्वांना आठवण राहते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून जगातील सर्वात उंच 10 स्टॅच्यूंबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, awaazi Kannan. जगातील सर्वात उंच पुतळ्यांमध्ये awaazi Kannan हा पुतळा 10व्या क्रमांकाचा सर्वात उंच पुतळा आहे. जपानमधील ह्योगो प्रिफेक्चर या बेटावर वर्ल्ड पीस जॉईंट कन्नन हे एक मंदिर व म्युझियम आहे. हा पुतळा 66 फूट उंच असलेल्या 5 मजली पॅडस्टल या इमारतीवर उभा आहे. awaazi Kannan हा चीनी भाषेत गुआनिन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बौद्ध देवीचा पुतळा आहे. awaazi Kannan या पुतळ्याची उंची ही 80 मीटर म्हणजेच 260 फूट इतकी आहे. Number 9, the motherland calls. जगातील सर्वात उंच पुतळ्यांमध्ये the motherland calls हा पुतळा 9व्या क्रमांकाचा सर्वात उंच पुतळा आहे. या पुतळ्यामधून मातृभूमीची एक रूपात्मक प्रतिमा दिसते, जी आपल्या मुलाला शत्रूचा प्रतिकार करण्यासाठी आणि त्याच्या पुढील हल्ल्यासाठी बोलावते. 1967 साली हे स्मारक जगातील सर्वात उंच मूर्ती म्हणून घोषित करण्यात आले होते. The motherland calls हा पुतळा रशियामध्ये आहे. या पुतळ्याची उंची ही 85 मीटर म्हणजेच 279 फूट इतकी आहे. नंबर 8, Hokkaido cannon. जपानमध्ये असणारा होकायडो कॅनन हा पुतळा जगातील सर्वात उंच पुतळ्यांमध्ये 8व्या क्रमांकाचा सर्वात उंच पुतळा आहे. या पुतळ्याला जपानमधील किटानो मियाको पार्कचे दाई कॅनन म्हणून ओळखले जाते. होकायडो कॅनन हा पुतळा जपानमधील तिसरा सर्वात उंच पुतळा आहे. या पुतळ्याचे बांधकाम हे 1975मध्ये सुरू होऊन 1989पर्यंत पूर्ण झाले होते. तसेच या पुतळ्याला लिफ्टसह 20 मजले देखील आहेत. बऱ्याच मजल्यावर तीर्थस्थाने आणि उपासना करण्याची ठिकाणे आहेत. होकायडो कॅनन या पुतळ्याची उंची ही 88 मीटर म्हणजेच 289 फूट इतकी आहे. Number 7, Great Buddha of Thailand. जगातील सर्वात उंच पुतळ्यांमध्ये great Buddha of Thailand हा पुतळा 7व्या क्रमांकाचा सर्वात उंच पुतळा आहे. हा पुतळा थायलंड या देशातील सर्वात उंच पुतळा आहे. थायलंडचा राजा भूमिबोल यांच्या स्मरणार्थ आणि फाकरू विबुल आर्जाखुन यांच्या आदेशानुसार ही मूर्ती बांधण्यात आली. 1990 साली या मूर्तीचे काम सुरू होऊन 2008 पर्यंत पूर्ण झाले होते. ही मूर्ती कॉन्क्रीटची असून सोन्याच्या रंगाने रंगवलेली आहे. The great भगवान बुद्धाची मूर्ती ही 92 मीटर म्हणजेच 302 फूट इतक्या उंचीची आहे. नंबर 6, गुईशिन गुआनिन. जगातील सर्वात उंच पुतळ्यांमध्ये गुईशिन गुआनिन हा पुतळा 6व्या क्रमांकाचा सर्वात उंच पुतळा आहे. हे स्मारक चीनमधील वेईशिन चांगशा हुआन प्रांतात असून अवलोकितेश्वर यांना समर्पित आहे. 2009मध्ये बांधण्यात आलेल्या या पुतळ्याला साधारणतः 260 दशलक्ष युवान इतका खर्च आला. या पुतळ्याबद्दल असे म्हटले जाते की या पुतळ्याला प्रत्येकाची इच्छा ऐकण्यासाठी 11 डोके आहेत. या मूर्तीवर असणारे हजारो हात जिवंत प्राण्यांचे रक्षण करतात असा विश्वास दर्शवला जातो. जगभरातील अनेक बौद्ध अनुयायी या देवीची पूजा करत असतात.
गुइशिन गुआनिन या पुतळ्याची उंची ही 99 मीटर म्हणजेच 325 फूट इतकी आहे. नंबर 5, Sendai decenann. जगातील सर्वात उंच पुतळ्यांमध्ये Sendai decenann हा पुतळा 5व्या क्रमांकाचा सर्वात उंच पुतळा आहे. हा पुतळा जपानमधील देवीचा सर्वात उंच पुतळा आहे. अनेक पर्यटकांना हा पुतळा एका ठराविक उंचीवर जाऊन देखील पाहता येतो. हे स्मारक 1991 साली उभे करण्यात आले होते, तेव्हा ते जगातील सर्वात उंच स्मारक म्हणून ओळखले जात होते. या मूर्तीमध्ये बोधिसत्वाच्या हातात एक रत्न आहे. Sendai decenann या पुतळ्याची उंची ही 100 मीटर म्हणजेच 330 फूट इतकी आहे. नंबर 4, उशिको दाईबत्सू. जपानमध्ये असणारा उशिको दाईबत्सू हा पुतळा जगातील सर्वात उंच पुतळ्यांमध्ये चौथ्या क्रमांकावर येतो. जपानच्या उशिकोमध्ये उशिको दाईबत्सू या ठिकाणी हा पुतळा आहे. भगवान बुद्धाची ही मूर्ती कमळाच्या व्यासपीठावर आहे. ब्रांचपासून हा पुतळा बनवण्यात आलेला आहे. 280 फुटापर्यंत जाऊन पर्यटकांना हा पुतळा पाहता येतो. उशिको दाईबत्सू या पुतळ्याची उंची ही 116 मीटर म्हणजेच 381 फूट इतकी आहे. नंबर 3, lekuen sekya Buddha. जगातील सर्वात उंच पुतळ्यांमध्ये lekuen sekya Buddha ही मूर्ती तिसऱ्या क्रमांकाची सर्वात उंच मूर्ती आहे. म्यानमारमध्ये असणारा हा बुद्धाचा पुतळा मोनेवाजवळील खाटकनतोंग गावामध्ये आहे. 13.5 मीटर सिंहासनावर उभा असलेला हा पुतळा भगवान गौतम बुद्धाची सोनेरी रंगाची भव्य रचना आहे. या पुतळ्याचे बांधकाम 1996 मध्ये सुरू होऊन 2008 पर्यंत पूर्ण झाले. हा पुतळा देखील काही दिवस जगातील सर्वात उंच पुतळा म्हणून ओळखला जायचा. lekuen sekya Buddha या पुतळ्याची उंची ही 129 मीटर म्हणजेच 423 फूट इतकी आहे. नंबर 2, spring temple Buddha. जगातील सर्वात उंच पुतळ्यांमध्ये स्प्रिंग टेम्पल बुद्धाचा पुतळा हा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात उंच पुतळा आहे. कमळाच्या आकाराच्या सिंहासनावर उभी असणारी ही मूर्ती वेरोकना बुद्धाचे प्रतिनिधित्व करणारी मूर्ती आहे. चीनमध्ये असणारा हा विशाल पुतळा चीनच्या लुशानमधील झाओकोन टाउनशिपमध्ये स्थित आहे. या भगवान बुद्धाच्या मूर्तीखाली बुद्ध मठ आहे. 1997 ते 2008 पर्यंत या पुतळ्याचे बांधकाम सुरू होते. 2018 पर्यंत हा पुतळा जगातील सर्वात उंच पुतळा म्हणून ओळखला जायचा. स्प्रिंग टेम्पल बुद्धा या पुतळ्याची उंची ही 153 मीटर म्हणजेच 501 फूट इतकी आहे. Number 1, statue of unity. जगातील सर्वात उंच पुतळा म्हणून statue of unity या पुतळ्याला ओळखले जाते. भारतातील गुजरातमध्ये नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांना हा पुतळा समर्पित आहे. जगातील सर्वात उंच पुतळा म्हणून statue of unity या पुतळ्याची नोंद झालेली आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताचे तुकडे होऊ नयेत व देश एकसंबंध राहावा यासाठी सरदार पटेल यांनी अतोनात प्रयत्न केले होते. statue of unity या पुतळ्याची उंची ही 182 मीटर म्हणजेच 597 फूट इतकी आहे. जगातील सर्वात उंच स्मारक असलेले statue of unity म्हणजे आपल्या भारत देशाची शान आहे. त्याचबरोबर लवकरच मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे 210 मीटर उंचीचे शिवस्मारक उभारण्यात येणार आहे. त्यामुळे हे स्मारकच जगातील सर्वात उंच स्मारक म्हणून ओळखले जाणार आहे. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात उंच 10 पुतळ्यांबद्दल जाणून घेतलेले आहे. याआधी तुम्हाला कोणकोणत्या उंच स्टॅच्यूंबद्दल माहिती होती ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.